आज आपण ध्यानाची एक अशी प्रभावी पद्धत शिकणार आहोत ज्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे मानसिक शांती लाभेल आणि या पद्धती जर तुम्ही अशाच पुढं वाढवत गेला तर निर्विकल्प समाधीकडे सुद्धा, ध्यानाकडे सुद्धा आपण जाऊ शकतो. यासाठी सर्वप्रथम एक आसन घ्यायचं आहे आणि त्यावरती बसायचं आहे. आता या आसनावरती बसल्यानंतर पद्मासनात पद्मासनामध्ये बसू शकता, अर्ध पद्मासनामध्ये बसू शकता. तुमची जर बॉडी जास्त असेल तर मांडी घालून बसू शकता. याला काही असा काही नियम नाही. असं बसल्यानंतर पहिल्यांदा अग्निसार क्रिया करून घ्यायची, म्हणजे पोट आत घ्यायचंय. असं पोट आत घेऊन श्वास बंद करून पोट आत बाहेर आत बाहेर करायचा. अग्निसार क्रिया पण अशी केली. केल्यानंतर थोडासा भस्त्रिका प्राणायाम करायचा आहे. आता शांत व्हायचंय, पूर्ण शांत. आपल्या गुरूंना वंदन करायचंय, देवी देवतांना वंदन करायचंय, आई वडिलांना वंदन करायचंय. आणि हे ध्यान करत असताना काय करायचंय, सर्व क्रिया ही श्वासाद्वारे करायची आहे. कोणत्याही प्रकारचा मंत्र म्हणायचं नाही, कोणत्याही प्रकारचा विचार घ्यायचा नाही. ही जी ध्यानाची पद्धत आहे अगदी प्रचंड असरदार आहे, परिणाम करणारी आहे, तुमचे विचार शांत करणारी आहे. यासाठी काय करायचं आहे, कोणतीच क्रिया करायची नाही. जो आपला नैसर्गिक श्वास आत येतोय बाहेर जातोय, परंतु दोन श्वासांच्या मध्ये एक असं अंतर आहे ज्याला आपण न्यूट्रल अंतर म्हणतोय. म्हणजे त्यावेळेला श्वास येत पण नाही जात पण नाही. घेतला शांत, सोडला शांत. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही श्वास घेत नाही, दोन्ही श्वासाच्या मध्ये जे अंतर आहे, दोन्ही श्वास घेण्यापूर्वी जे मध्ये अंतर पडतंय इथं थांबायचं आहे. आणि या जसं की आता श्वास घेतला पण मी अजून सोडला नाही, ती जी काही पाच सात आठ नऊ दहा सेकंदाची पंधरा सेकंदाची अवस्था आहे तिथे एकदम शांत बसायचंय, महसूस करायचंय, जाणीव करून घ्यायची आहे, नुसतं महसूस, शांतीचा अनुभव करायचा आहे, पूर्ण शांत. आता श्वास सोडला पण घेतला नाही, श्वास सोडला पण घेतला नाही, त्याच्या मध्ये एक अवस्था आहे की श्वास अजून घेतला नाही, पूर्ण शांती अनुभवा.
श्वास घ्या, आता पूर्ण शांती अनुभवा, सोडा, पूर्ण शांती अनुभवा. म्हणजे या ध्यानाचं महत्व असं आहे की ज्या वेळेला तुम्ही श्वास घेता त्यावेळेला काही क्षण थांबायचंय, परत श्वास सोडायचाय, पुन्हा काही क्षण थांबायचंय. म्हणजे श्वास घेणं आणि सोडणं यामध्ये जो आपण मध्यंतरी एक अंतर येतंय जिथं आपण श्वास घेतच नाही, अशा वेळेला फक्त शांतीचा अनुभव करायचा आहे. कोणताही मंत्र म्हणायचं नाही, खरं पाहिलं तर ह्यात कोणताच विचार येत नाही आणि फक्त शांतीचा अनुभव, पूर्ण शांती, पूर्ण शांती. कोणताही विचार नाही, डोळ्यापुढे कोणतं चित्र नाही, कोणताही मंत्र नाही, काहीच नाही, पूर्ण शांतता. हे ध्यान करत असताना हळूहळू तुम्हाला समजत जाईल की तुमचा स्वभाव शांत झालेला आहे, मनातील सगळे विचार निघून गेलेले आहेत, मन स्थिर झालेलं आहे. इतकं स्थिर झालंय की मेंदू बर्फासारखा थंड आणि शांत झालाय. करून पहा. पुन्हा एकदा सांगतो, दोन्ही श्वासांच्या मध्ये, म्हणजे श्वास घेतलाय पण अजून सोडला नाही आणि सोडलाय पण घेतला नाही, याच्या मध्ये जे अंतर आहे छोटंसं, या छोट्याशा अंतरामध्ये तुम्हाला शांत राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि हे हे ध्यान अत्यंत प्रभावशाली आहे. प्रत्येकाला अनुभव येईल, तुम्हाला देखील अनुभव येईल, आत्ता करतानाच अनुभव येईल. हे ध्यान तुम्ही रोज करायचं आहे, ही साधना तुम्ही रोज शिकायची.